आला का आजारी कोण पडलंय आणि काय मला कळा नाहीस तुझं. हा चेक करते काय गोड आहे का कसं आहे? हा
ताकद आहे की दोन दोन आहेत.
आ आ, मम्मी आजारी पडली इकडे बाळा. प्रियंका, प्रियंकाला काय झालं मित्रांनो तुम्हाला सांगतो सविस्तर समज. तिला आता रेटली या, ती झोपली, ओटा नाही सकाळपासून. दोन कुच दिले आता काही बघा आता. उठकी कशी बघते? उठकी. हा नवीन कपडे घालून झोपते लागा तू तर. आ आता गार लागतं इथं, ऊन पडलं बाहेर मरणाचं. बघितलं मित्र हो ऊन आणि हे अवघड आहे बघा. समजा बाहेर ऊन पडलंय आणि हे म्हणते आ थंडी वाजते.
मम्मीला थंडी वाजते, थंडी वाजते.
तुम्हाला दाखवतो काय ज- कशामुळे झालं काय झालं सारं सांगतो. हो का लका तुझं काय चेक करते काय? आ ओम्या शाळेत गेला, दुर्गा वरच्या घरी गेली तर तर चॅनस हाणायला लागली. हा मम्मीला दे की. प्रियंका ए उठ उठ उठ, नारळ पाणी पी, उठ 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 लवकर, चल इकडे इथं बस. हे उठ उठ उठ. ए मम्मीला नारळ पाणी दे. हे ग इकडे इकडे हं. इथं इथे पुढे ये, पुढे पुढे ये, इकडे ये जरा. हे, न. आता तुम्ही म्हणसान काय झालं, हाणलं काय? मी कशाला हाणू, माझंच मला म, सरा नाही तुम्हाला सांगतो. तसं का करते या म्हणजे आता पब्लिकला असं दिसतो की आता खरंच आजार आहे, लय सिरियस आहे. आता का अंगावर हातरून पांघरून घेऊन. होय होय ऐ काय झालंय, काय होतंय?
हम्म.
हा काय होतंय त्याला का त्याच्या ए आ- आ- तू काय तुझं काय कळलं नाही. ती कर नारळ काढ त्यातलं.
एक माझा एक मम्मीचा आहे.
हा बरं असू दे, काढ त्यातलं,
राम.
काढ त्यातलं नारळ ना. खायला आणलेला का मी तुला बायकोसाठी? बायको जीव आहे बघा तुम्हाला सांगतो. हा हं.
जर मम्मी
ह्यातलं सफरचंद काढ, मम्मीला चिरून दे. हा तिथलं चिकू काढ आणि नारळ काढून दे तिला.
मम्मीला इथं किती आहे.
तो काढला का? इकडे दिल्यावर करते राधू.
पिऊ द्या की तिला.
अवघड, लय अवघड आहे लागा तुझं. होय ए बाब्या, इकडे दिलं करतो आणि इकडं झटको आणतोय, ओढतोय. बघितलंय बघा अगा तिकडे कसं का चाला ना कोणाचं, आपलं पोटात गेलं म्हणजे वाद झाला. तुला हे तर दे म्हणतोय मम्मीला फोडून, एक नारळ त्यातला काढ मम्मीला फोडून.
काढला की काढला.
हम्म कुठे मग त्यात कुठे नळी घातली नाही काय नाही, कुठे या
त्याच्यात घुसली घुसले.
गुसा नाही होय त्यात. चाकूने त्याला बोकदा पाडायचा आणि घालायचं. हो का चाकू, ए, चाकू घे ते, चल चाकू घे, चाकू घे.
ह्याच्यातून संपलं पाणी.
हो हो बाब्या, चाकू धर धर, त्याचा मर्डर कर त्याचा, चल.
ते तरी निघत नाही.
राहू दे तिला पिऊ दे, तिला भूक लागली.
संपलं की पाणी आता.
हा <laughs>
हम्म, कसं करते
ते हाणल्यावर करते की नारळ पाणी पिते. हो को को you कसं केलं तू राधू?
असं पाणी होत होती.
आता साईडने कुठनं पाहिलं होतं तिथे ही कर.
हो का इथे
हा एअर पकडला त्याने, बघितलं नारळ काय केलं तू?
मी नाही केलं ते मनाने झाले.
बघितलं चाकू तो घातला तर हे झालं की बाहेर किती पाणी आलं बघितलं. हो समजा पाणी घाल बरं, काढ आता चौकोन गोल करतात ना, गोल घाल चाकू, चाकू घालतात, चाकू घाल, चाकू घाल,
हो का असं केलं मी. हो का केस
हा चाकू घाल आणि ती होल कर. आता बघा राधू कशी होल करते त्याला बघा. घाल अजून कर, पड पड पड, हा पड.
अजून नाही का
नळी घाल बरं आता.
कुठं गेली?
हा नळी जाते का? घाल बरं आता.
थांबा की.
लाका तोंड लावते काय? हा दे मम्मीला, मम्मीला दे, पी
मग पी.
दुर्गा
पी पी मम्मीला दे. ए नारळ पाणी पी, तिथं नारळ आणलंय लाखाच राहत टेस्ट बघते त्याची पण. दे इकडं,
गोड आहे पाणी.
राहू द्या दुर्गा
ती काय तिथं आहे की एक अजून,
ती मी पिणार आहे.
नको हाय की दुसरं, नको राहू दे,
चल ती काय
धर
नको राहू द्या.
त्या दोघांना ते ठेवलंय,
धर.
दे इकडं. धर कवळ नारळ आहे, दणकून पाणी प्यायचं आणि दवाखान्यात जायचं आता आपल्याला. उरक लवकर. राधू तुझं काय मला कळा नाही. ओको ओको ओको.
निघाय नाही ह्याच्यातलं.
तिला पोट भरा नाही सकाळपासून.
होय काय खायचं तुला?
खाते केळ.
हा खायला संत्री संपली काय? पेरू संत्री
आणले की आता खाईन की.
बाबा कालचं काय संपलं टरबूज?
सगळं संपलं.
कधी?
काय माहिती कधी संपलं.
अवघड आहे बाबा. ह्यांना गुडदाणे कर की प्रियंका, शेंगदाणे शेंगदाणे लाडू वगैरे करायचं. हा पोरांना काय झालंय मित्रांनो, यांना खायला लागतंय सारखं वरचं. हे असं खात नाही ते भाकरी घालून. दाखवतो तुम्हाला. हम्म काय झालं त्यातलं बघते काय टेस्ट? त्या तोंड घातलं होतं काय? हा <laughs> हे तोंड घातलं होतं काय? हा
धर गलासात धर.
तू तिथे गेलास.
रादोड्याने ते आता मी तिकडं किचन मध्ये गेलतो तवर त्याला तोंड लावलं होतं. काय ह्या नारळाची लय मजा करते ती, दणकावून हाणते या. पण गुडदाणे कर ग, शेंगदाणा एक किलोभर भाज, दोन किलो, त्यात गुळ हे टाकायचा. आता हे काय नवीन पद्धत येतंय का ते बाहेर तरी येईन का?
पाणीच नाही.
<laughs> ते होल पाडलं नाही तिने मोठं, हे तर नीट होल पाड पाड चेक कर बरं, चेक कर.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा आली ती.
लय हुशार आहे राधू आमची.
अगं चल पाणी दे सांडून आहे मला.
बरं चला मित्रांनो, काय करायचंय, दवाखान्यात जायचंय आता हिला घेऊन. जर थोडं अशक्तपणा आलाय, असू दे आता चला. आणि मसाला ऑर्डर करायचा असलं तर आपला आहे मसाला फ्रेश बनवलेला वाघमारे फॅमिलीचा, चुलीवरचा, असं झणझणीत खमखमीत भाज्या वगैरे टेस्टी. एकदा खसाल तर परत परत असाल. <coughs> ऑर्डर रोज चालू आहेत, पॅकिंग करून ठेवलेले आहेत.
पाणी कुठं आहे? अर्धा तांबे पाणी.
दाखवतो इकडं मसाला आहे, हे बघा, हे असा <coughs> एक किलोचं पॅकिंग आहे हे आपल्याकडे उपलब्ध. हे अर्धा किलो आहे, पाव किलो आहे, समजा प्रकार आहेत. हा आज पोस्टाला टाकायचा, ह्याला कुरिअरचा माल आहे.
एकच एक टाका.
बाकीचं बघा.
दुर्गा आले. धर.
आले का कुठे?
आता आण ग.
अयो अयो काय त्याच्या आईला.
धर दुर्गा. नारळाचं पाणी धर.
आता आम्ही आलो होतो का नाही?
धर.